नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 24-25 फेब्रुवारीला कोर्स घेणार आहे. हा कोर्स ठाण्याला स्टेशनजवळ आहे. फंडामेंटल, टेक्निकल दोन्ही गोष्टी शिकवल्या जातील आणि ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507. आज एनर्जी कॉन्फरन्स आहे. या एनर्जी कॉन्फरन्समध्ये 6 देश भाग घेणार आहेत. Canada, Germany, Netherlands, Russia, Britain आणि भारत. पंतप्रधान मोदी याचं उद्घाटन करणार आहेत. त्यामुळे एनर्जी क्षेत्रातल्या शेअरकडे आज लक्ष दिलं पाहिजे आणि एनर्जी क्षेत्राला फायनान्स करणाऱ्या शेअरकडे सुद्धा लक्ष द्यायचं, म्हणजे ऑइल, गॅस, इलेक्ट्रिसिटी म्हणजे पॉवर सेक्टर आणि पॉवर सेक्टरला फायनान्स करणारे शेअर्स. बॉन्ड यील्ड 4.13 झालं, कारण त्यांचा PMI data सुधारला. डॉलर इंडेक्स 104.29 झालं, तर क्रूड 77.97 झालं. हे मागणी कमी असल्यामुळे झालंय की चायनाची इकॉनॉमी खराब चालू आहे, चायनाच्या इकॉनॉमीमध्ये ग्रोथ कमी होती आहे म्हणून. विक्स 15.62 एवढा झाला आहे आणि PCR मात्र 0.89 एवढा आहे. आज तुम्हाला 21,584, 21,674 आणि 21,730, म्हणजे पहिला सपोर्ट 21,730, मग 21,674, मग 21,584 आणि रेझिस्टन्स मात्र पहिला मिळेल. हे पिव्होट पॉईंटच्या दृष्टीने आहेत 21,793, 21,968 आणि 22,058. माझ्या पुस्तकामध्ये पिव्होट पॉईंटची सूत्र दिली आहेत आणि त्या पिव्होट पॉईंटच्या सूत्राप्रमाणे 3 रेझिस्टन्स आणि 3 सपोर्ट्स मिळतात, ते मी तुम्हाला आज दिलेले आहेत.
अदानी टोटलनी आयनॉक्स इंडियाबरोबर LNG आणि LCNG equipment आणि सर्व्हिसेस पुरवण्यासाठी ॲग्रीमेंट केलं. अशोक लेलँडचा रिझल्ट चांगला आला. त्यांचे प्रॉफिट्स 60% वाढले, रेव्हेन्यू 2.7% वाढला आणि अशोक लेलँड हे EV truck आणि EV heavy vehicles launch, truck तर त्यांनी लॉन्च केला आहे आणि सगळ्या प्रकारच्या हेवी व्हेकल्समध्ये इलेक्ट्रिक सुरुवात अशोक लेलँड करणार आहे. टाटा केमिकल्सचा रिझल्ट खराब आला. प्रॉफिट 60% कमी झाले, रेव्हेन्यू 10% कमी झाला. आयडिया फोर्ज यांचा मात्र रिझल्ट चांगला आला. हे तोट्यातून फायद्यात आले. रेव्हेन्यू 7.8 कोटीवरनं 90 कोटी झाला. LIC 8 फेब्रुवारीला रिझल्ट देणार आहे आणि डिव्हिडंडवर सुद्धा विचार करणार आहे. BLSचा आज लिस्टिंग होणार आहे. हा शेअर 135 रुपयाला दिला होता. काल उलट दिसलं, फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी होती 518.88 कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची विक्री होती 1188.68 कोटीची. Nalco, UPL, Hindustan copper, India cement, Indus tower आणि झी हे शेअर बॅनमध्ये, तर स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया हा बॅनमधून बाहेर पडला आहे. काल डाव आधी मंदीत होतं, नंतर सुधारलं. अमेरिकेमध्ये 32,000 एम्प्लॉईजची छटणी केली गेली आहे, म्हणजे त्यांना काढून टाकलं आहे. आज भारत राईस किंवा इंडिया ब्रँड भारताचा हा लॉन्च केला जाणार आहे. 29 रुपये किलोप्रमाणे हा तांदूळ उपलब्ध असेल. चीनमध्ये त्यांनी लार्ज कॅप इंडेक्स जो आहे त्याच्यामध्ये खरेदी आणि स्मॉल कॅप इंडेक्स शॉर्ट करायला चालू केला. त्यामुळे काल चीनचा स्मॉल कॅप इंडेक्स 6% मंदीत होता.
आता कोणते शेअर तेजीत आणि कोणते शेअर मंदीत हे जर आपण पाहू लागलो तर तेजीमध्ये Cummins, Bharat Forge, Ask ASK यांचा रिझल्ट चांगला आला आहे. झायडस 9 फेब्रुवारीला त्यांचा रिझल्ट आणि बायबॅकवर विचार करणार आहे. Ashok Leyland, Maan Infra, GE T&D यांचा पण रिझल्ट चांगला आला आहे. Idea Forge, IEX, Steel Authority of India, JK Lakshmi Cement, Fair Chem Organics, Motherson Sumi Wiring, Bharti Airtel, Suprajit, Gulf Oil, LIC, Apple, TCS, Linde India, IOC, ONGC, SP Apparels यांनी यंग ब्रँड ॲक्वायर केला आहे म्हणून, आणि मन्नापुरम. तर मंदीमध्ये जे रिझल्ट खराब आले त्याचा समावेश केला आहे Tata Chemicals, Butterfly Gandhimathi, Suven Pharma, Chambal, TVS Supply Chain आणि बँक ऑफ इंडिया याचं टार्गेट कमी करण्यात आलं आहे म्हणून या शेअरचा समावेश केला आहे. पण गाफील राहू नका, सगळीकडची मार्केट्स ढवळून निघालेली आहे. त्यांच्याकडे होत आहे, मला काय करायचं आहे या हिशोबात जाऊ नका. अमेरिकेमध्येही निवडणूक आहेत, आपल्याकडेही निवडणूक आहेत. या निवडणुकीच्या धुरळ्यामध्ये काय होईल आणि काय नाही काहीही सांगता येत नाही. आणि चीनची इकॉनॉमी ढासळती आहे तर त्याच्यामुळे मेटल सेक्टरवर परिणाम होऊ शकतो. आणि रिअल इस्टेट रिअल इस्टेट सेक्टर ढासळू लागला की सगळ्याच गोष्टींवर परिणाम होतो आणि मेनली बँकांवर याचा मोठ्या प्रमाणावर परिणाम होत असतो. त्यामुळे गाफील कधीच राहायचं नाही. योग्य वेळेला विकायचं, त्याच्यापेक्षा जास्त भाव वाढला तर दुःख करत बसायचं नाही. हे जर तंत्र अवलंबलं तर तुम्हाला मार्केटमध्ये यश नक्की मिळेल. आज मार्केट काय काय दाखवत आहे चित्रपट आपल्याला ते 9:15 वाजल्यापासून समजेलच. मी जे नवीन IPO येणार होते त्याची माहिती माझ्या ब्लॉगवर कालच दिली आहे, कारण व्हिडिओमधून ती माहिती देत राहिलं तर व्हिडिओ 25 मिनिटाचा होईल, लोकांना कंटाळा येईल, म्हणून ब्लॉगमध्ये मी डिटेल माहिती दिली आहे. हॉटेलच्या संबंधातला IPO कालच उघडला आहे, आज त्याचा दुसरा दिवस आहे. सगळी माहिती तुम्ही माझ्या Market aani Me या ब्लॉगमध्ये पाहू शकता. नमस्ते.